nagpurचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी शनिवारी संध्याकाळी कोराडी मंदिर परिसरात झालेल्या अपघात स्थळाला भेट देऊन आढावा घेतला. तसेच अपघाताच्या कारणांसाठी त्यांनी चौकशीचे आदेश दिले. तर एका महिन्यात चौकशी पूर्ण करून आलेल्या अहवालाच्या आधारे कारवाईचा निर्णय घेतला जाईल असं त्यांनी स्पष्ट केलं.
शनिवारी रात्री कोराडी मंदिर परिसरात एक मोठी दुर्घटना घडली होती, जिथे निर्माणाधीन कमानीचा काही भाग अचानकपणे कोसळला होता. या अपघातात सतरा मजूर मलब्याखाली दबून जखमी झाले होते. बचाव पथकानं त्यांना तातडीनं उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं होतं. घटनेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी nagpurचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी अपघातस्थळी पोहोचून आढावा घेतला. कोराडी मंदिर परिसरात एन एम आर डी ए कडून तीन भव्य कमानी बांधल्या जात आहे. त्यापैकी दोन कमानींचं काम पूर्णत्वाकडे असून शनिवारचा अपघात तिसऱ्या कमानीच्या बांधकामादरम्यान घडला. अपघाताची कारणं शोधण्याकरता चौकशीचे आदेश देण्यात आले असून प्रकरणाचा अहवाल एक महिन्याच्या आत सादर केला जाईल. त्यानंतर कारवाईचा निर्णय घेतला जाईल, असं पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले.
पूर्ण तपासणी केली आहे आणि एन एम आर डी एच्या माध्यमातून, nagpur विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून जे या ठिकाणी डेव्हलपमेंट चालू आहे, या डेव्हलपमेंटमध्ये तीन महत्त्वाचे महाद्वार आहेत. एक मुख्य महाद्वार आहे, एक दुसरं महाद्वार आहे, तिसरं महाद्वार आहे. एकशे एक्कावन्न फूट आपण बघितलं असाल की हनुमान मूर्तीचे बांधकाम सुरू आहे. तर या ठिकाणी फक्त हे तपासावं लागणार आहे की एन एम आर डी एने जे बांधकाम केलं आहे किंवा जे काही स्लॅब टाकताना, तर मला वाटतं याची चौकशी केली पाहिजे. मी स्वतः त्याची चौकशीची मागणी केली आहे आणि चौकशी करायला लागली आहे व्ही आर सीच्या माध्यमातून, व्ही एन आय टीच्या माध्यमातून, आणि कुठं नेमका प्रॉब्लेम झाला आहे.